अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Palus तालुक्यातील वसगडे गावच्या हद्दीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. हा मृतदेह वसगडे गावच्या हद्दीत शिवाजी उर्फ शशिकांत बाळासो पाटील यांची शेतजमीन गट नंबर 672 मधील पडीक जमिनीमध्ये काट्याच्या झाडात अडवला असून संबंधित मृत व्यक्तीचं वय साधारणतः 40 ते 45च्या दरम्यान असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या व्यक्तीचा 2 ते 3 दिवसांपूर्वी मृत्यू झाला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून याबाबत अद्याप कोणतेही धागेदोरे पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. पोलिसांनी या घटनेची नोंद अकस्मात मयत अशी रजिस्टर दाखल करून घेतली असून पोलिसांकडून मृत्यूमागचं गूढ उघडण्याचा प्रयत्न केला जात आहे. भिलवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 14 मे रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास शिवाजी उर्फ शशिकांत बाळासो पाटील हे वसगडे हद्दीत कॅनॉल नजीक असणाऱ्या आपल्या शेतातील बांधावरून जात असताना त्यांना दुर्गंधी येत असल्याचं जाणवलं. बांधाला लागून असणाऱ्या त्यांच्या पडीक जमिनीकडे नजर गेली असता त्यांनी काट्याच्या झुडपात हा मृतदेह पाहिला. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ भिलवडी पोलिसांना दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर हा मृतदेह पडीक जमिनीमध्ये काट्याच्या झाडात सडलेल्या कुजलेल्या अवस्थेत पडला होता, तर परिसरात दुर्गंधीही सुटली होती. यावेळी पोलिसांनी घटनास्थळाची अगदी बारकाईनं पाहणी केली. मृतदेहाची अतिशय वाईट अवस्था पाहून पोलिसांनी भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत मृतदेहाचे जागेवरच शवविच्छेदन केलं. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्यासह खटावचे सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.